आजचं युग हे डिजिटल युग आहे. या डिजिटल युगामध्ये अनेक डिजिटल डिव्हाइस आपल्या अवतीभोवती किंवा आपल्याजवळ देखील उपलब्ध आहेत. तर उदाहरणार्थ मोबाईलसारखं प्रचंड डिजिटल क्षमता असलेलं डिव्हाइस प्रत्येकाच्या घरात आहे आणि त्याचा वापर अत्यंत कॉमन झालेला आहे. म्हणून हे जे सध्याचं जे डिजिटल युग आहे, या सध्याच्या युगामध्ये डिजिटल साक्षरता जी आहे तिचं महत्त्व का आहे किंवा डिजिटल साक्षरता का आवश्यक आहे याची चर्चा जी आहे ती याची चर्चा आपल्याला करायची आहे. तर सर्वात प्रथम आपण डिजिटल साक्षरता म्हणजे नेमकं काय, त्याची नेमकी व्याख्या काय आहे किंवा डिजिटल साक्षरतेमध्ये कोणकोणत्या गोष्टी ज्या आहेत यांचा समावेश होतो याची चर्चा जी आहे ती चर्चा आज आपण करणार आहोत. तर सर्वात प्रथम हे लक्षात घेतलं पाहिजे की डिजिटल साक्षरता ही जी गोष्ट आहे ती इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा माहिती तंत्रज्ञानाचाच एक भाग आहे. कारण जगामध्ये जसं जसं माहिती तंत्रज्ञानाचा वापराला सुरुवात झाली किंवा हे तंत्रज्ञान जसं जसं विकसित व्हायला लागलं तसं तसं डिजिटल साक्षरतेची चर्चा जी आहे ती चर्चा सुरू व्हायला लागली. सुरुवातीच्या काळामध्ये माहिती तंत्रज्ञान जे आहे त्या माहिती तंत्रज्ञानाचा फारसा विकास झालेला नव्हता. काही मोजक्या देशांमध्ये किंवा मोजक्या लोकांपर्यंत हे तंत्रज्ञान पोचलं होतं. परंतु आज हे जे तंत्रज्ञान आहे सर्व जगभर पसरलेलं आहे आणि या तंत्रज्ञानाचा जसा जसा वापर वाढत चाललेला आहे त्याच पद्धतीने डिजिटल साक्षरतेचं देखील महत्त्व वाढत चाललेलं आहे. तर डिजिटल साक्षरता ही जी संकल्पना आहे ही फार व्यापक संकल्पना आहे, कारण हिचा वापर आपण फक्त संगणक किंवा इंटरनेटच्या वापरापुरता मर्यादित ठेवू शकत नाही.
काही लोकांना असं वाटतं की डिजिटल साक्षरता म्हणजे काय, तर संगणक आणि इंटरनेटचा वापर म्हणजे डिजिटल साक्षरता होय. परंतु डिजिटल साक्षरता ही इतकी संकुचित संकल्पना नाही, तर डिजिटल साक्षरता ही फार व्यापक संकल्पना आहे. तर ही संकल्पना इंटरनेटच्या वापरापुरती मर्यादित नाही, तर जे डिजिटल प्लॅटफॉर्म आहेत या डिजिटल प्लॅटफॉर्मांचा कसा योग्य उपयोग करता येईल आणि त्याचं कशा पद्धतीने मूल्यांकन करता येईल या गोष्टीचा देखील डिजिटल साक्षरता जी आहे त्या डिजिटल साक्षरतेमध्ये समावेश जो आहे तो समावेश केला जातो. म्हणजे थोडक्यामध्ये असं सांगता येईल की डिजिटल साक्षरता म्हणजे काय, तर जे डिजिटल मीडियासारखे जे प्लॅटफॉर्म आहेत की ज्याच्यावरून आपण माहिती शोधतो, माहिती वापरतो किंवा त्या माहितीचा उपयोग करून आपण संवाद करण्याची जी क्षमता विकसित करतो त्याला काही लोक डिजिटल साक्षरता असं म्हणतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की डिजिटल साक्षरता म्हणजे काय, तर जे डिजिटल तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान योग्य पद्धतीने समजून घेणं आणि त्याचा वापर करून योग्य किंवा अर्थपूर्ण कृती करण्याची जी क्षमता आहे त्या क्षमतेलाच डिजिटल साक्षरता असं देखील म्हटलं जातं. किंवा डिजिटल साक्षरता म्हणजे काय, की डिजिटल उपकरणे असतील, इंटरनेट असेल, यांचा अत्यंत प्रभावीपणे उपयोग करण्याची क्षमता किंवा प्रभावीपणे ऑनलाईन संवाद करण्याचं, ऑनलाईन नॉलेज मिळवण्याचं जे कौशल्य आहे या सर्वांसाठी डिजिटल साक्षरता ही जी संज्ञा आहे ही डिजिटल साक्षरता या संज्ञेचा वापर जो आहे तो केला जातो. आता डिजिटल साक्षरता नावाची जी संकल्पना आहे तिचे तीन स्तंभ अभ्यासकांनी सांगितले आहे की डिजिटल साक्षरता म्हणजे नेमकं काय हे समजून घ्यायचं असेल तर तिचे हे जे तीन पैलू आहेत हे तीन पैलू लक्षात घेणं गरजेचं आहे. डिजिटल साक्षरतेचा जो पहिला पैलू आहे, जो आपण सर्वसाधारण सर्व लोक वापरतो, तो म्हणजे डिजिटल माहिती शोधणे आणि ती वापरणे. कारण बहुसंख्य लोक डिजिटल साक्षरतेच्या फक्त या पैलूपर्यंत आहेत की डिजिटल साक्षरता म्हणजे डिजिटल माहितीचं सर्च करतात आणि ती स्वतःसाठी वापरतात. डिजिटल साक्षरतेचा दुसरा पैलू आहे डिजिटल सामग्री तयार करणं.
पहिल्या पैलूमध्ये बहुसंख्य लोक त्याचा वापर करतात, पण डिजिटल सामग्री तयार करणं हा जो दुसरा पैलू आहे याचा फार कमी लोक वापर करतात. विशेषतः जे लोक डिजिटल कंटेंट तयार करतात ते या दुसऱ्या पैलूचा वापर करतात. आणि तिसरा पैलू म्हणजे काय, तर ही जी डिजिटल सामग्री आपण शोधतो, वापरतो, तयार करतो, हिचा वापर करून प्रभावी संवाद साधण्याची किंवा कम्युनिकेशन करण्याची क्षमता विकसित करणं याला देखील डिजिटल साक्षरता असं म्हटलं जातं. म्हणजे डिजिटल साक्षरतेमध्ये फक्त माहिती शोधणं, वापरणं, डिजिटल सामग्री तयार करणं एवढ्यापुरतं मर्यादित संकल्पना नाही, तर त्या सामुग्रीचा वापर करून प्रभावी संवाद कौशल्य किंवा इतरांशी कम्युनिकेट करण्याची क्षमता विकसित करणं याला देखील डिजिटल साक्षरता जी आहे ती डिजिटल साक्षरता असं म्हटलं जातं. आता जी डिजिटल साक्षरता आहे या डिजिटल साक्षरतेमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो किंवा डिजिटल साक्षरतेचे घटक काय आहेत, तर डिजिटल साक्षरतेचे काही मुख्य घटक आहेत. सर्वात पहिला घटक आहे इंटरनेट आणि संगणकाचा वापर करणे. तर डिजिटल साक्षरतेमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो, तर इंटरनेटचा आणि संगणकाचा वापर करणं, मग ईमेल करता येणं, सोशल मीडियाचे अकाउंट्स वापरता येणं किंवा इंटरनेटचं ब्राउझिंग करता येणं, या गोष्टीला आपण डिजिटल साक्षरता असं म्हणू शकतो. तर डिजिटल साक्षरतेमध्ये हा पहिला घटक. दुसरा घटक काय की डिजिटल साक्षरता म्हणजे काय, तर माहितीचा शोध घेणं आणि त्याचं मूल्यांकन करणं. कारण ज्यावेळी आपण डिजिटल प्लॅटफॉर्मवर जातो तिथे वेगवेगळ्या प्रकारची डिजिटल माहिती ही उपलब्ध असते, परंतु त्या ठिकाणी उपलब्ध असलेली माहिती ही योग्य स्रोत आहेत का, ते स्रोत तपासणे, माहितीचे मूळ स्रोत तपासणे किंवा डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असलेली माहिती खरी आहे का, तिचा सत्यतेचा शोध जो आहे तो सत्यतेचा शोध घेणं. कारण की डिजिटल प्लॅटफॉर्मवर अनेकदा एडिटेड माहिती उपलब्ध असते किंवा असत्य माहिती उपलब्ध असते, चुकीची माहिती उपलब्ध असते. म्हणून माहितीचा शोध घेताना योग्य स्रोत जिथं असतील ते स्रोत मिळवणं आणि माहिती सत्य आहे की नाही याची चाचणी करणं हा दुसरा महत्त्वाचा घटक समाविष्ट आहे.
तिसरा डिजिटल साक्षरता म्हणजे काय, तर जी डिजिटल उपकरणं आहेत, स्मार्टफोन आहे, टॅबलेट आहे, याचा वापर करणं, हे देखील डिजिटल साक्षरतेचाच एक भाग मानला जातो. कारण वेगवेगळ्या प्रकारचे डिजिटल डिव्हायसेस आता निर्माण झालेले आहेत. या डिजिटल डिव्हायसेसचा उपयोग करण्याची क्षमता विकसित होणं या गोष्टीला देखील डिजिटल साक्षरता असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे तो आहे डिजिटल सामग्री तयार करणं. हा घटक देखील डिजिटल साक्षरतेमध्ये येतो. मग डिजिटल सामग्रीमध्ये काय आहे, तर एखादा ब्लॉग तयार करणं, एखादी डिजिटल पोस्ट लिहिणं, एखादा व्हिडिओ तयार करणं, म्हणजे ऑनलाईन कंटेंट निर्माण करणं याला डिजिटल सामग्री तयार करणं असं देखील म्हणतात. आणि त्याच्यानंतर डिजिटल साक्षरतेमध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आता समाविष्ट झालेला आहे, सायबर सुरक्षेचं ज्ञान. कारण डिजिटल प्लॅटफॉर्म वापरणारे जसे चांगले लोक आहेत तसे या प्लॅटफॉर्मचा गैरवापर करणारे लोक देखील मोठ्या प्रमाणावर या प्लॅटफॉर्मचा वापर करतात. विशेषतः जे ऑनलाईन फसवणुकीचे जे वेगवेगळे मार्ग आहेत की लोकांकडून आधार OTP मागून त्यांच्या अकाउंटमधून पैसे दुसऱ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करणं, किंवा डीप फेक तंत्रज्ञान म्हणजे व्हिडिओ जे आहेत ते मार्फिंग करून किंवा एडिटिंग करून ओरिजिनल व्हिडिओवर दुसऱ्याचा चेहरा चिटकून एखाद्याची बदनामी करणं, किंवा व्हिडिओ एडिट करणं, किंवा डिजिटल अरेस्टची धमकी देऊन पैसा गोळा करणं, किंवा आपला जो पर्सनल डेटा आहे या पर्सनल डेटाची सिक्युरिटी आहे की नाही, किंवा पासवर्ड मॅनेजमेंट, कारण आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर वेगवेगळे पासवर्ड त्या ठिकाणी तयार करतो, हे पासवर्ड कितपत सुरक्षित आहेत, ते स्ट्रॉंग आहेत का, तर सायबर सुरक्षेशी असलेले संबंधित असलेले जे वेगवेगळे मुद्दे आहेत या वेगवेगळ्या मुद्द्यांसंदर्भात आपल्याला कितपत ज्ञान आहे याचा देखील डिजिटल साक्षरता जी आहे त्या डिजिटल साक्षरतेमध्ये महत्त्वाचं स्थान मानलं जातं. आता डिजिटल साक्षरतेचं महत्त्व काय, कारण सध्याचं जे युग आहे हे डिजिटल युग आहे आणि या डिजिटल युगामध्ये जर आपण डिजिटली साक्षर नसू तर जगाच्या व्यवहारापासून आपण मागे पडू, आपली प्रगती होणार नाही. कारण डिजिटल साक्षरतेचं अनेक महत्त्वाच्या गोष्टीसाठी ही आवश्यक आहे. तर आधुनिक काळामध्ये शिक्षणामध्ये आणि संशोधनामध्ये डिजिटल साक्षरतेला खूप महत्त्व प्राप्त झालं आहे. कारण अनेक व्यावसायिक शिक्षणामध्ये डिजिटल माध्यमांमधून शिक्षण दिलं जातं. संशोधनामध्ये देखील अनेक डिजिटल साधनं वापरली जातात. म्हणून आपल्याकडे डिजिटल साक्षरता असणं आवश्यक आहे. आधुनिक काळामध्ये रोजगार, व्यापार किंवा व्यवसायासाठी अनेक डिजिटल कौशल्य आवश्यक आहेत. कारण आज आपण ऑनलाईन सुद्धा रोजगार मिळवू शकतो, ऑनलाईन व्यवसाय करू शकतो आणि या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याकडे डिजिटल कौशल्य हे आवश्यक आहे. कारण या कौशल्याचा उपयोग करून आपण अनेक वस्तू ऑनलाईन पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवू शकतो, त्यांची विक्री करू शकतो, लोकांच्या प्रतिक्रिया देखील मिळवू शकतो. म्हणून रोजगार आणि व्यवसायासाठी देखील आवश्यक आहे. तसंच आधुनिक काळामध्ये जे डिजिटल युग आहे, या डिजिटल युगामध्ये प्रभावीपणे आपली उपस्थिती दाखवायची असेल, आपला प्रवेश दाखवायचा असेल तर आपल्याकडे डिजिटल साक्षरता असणे गरजेचं आहे. जर डिजिटल साक्षरता नसेल तर या डिजिटल युगामध्ये प्रभावीपणे इतरांसमोर आपण स्वतःला सादर जे आहे ते सादर करू शकणार नाही. तसंच जलद संवाद साधण्यासाठी किंवा समाजाशी असलेली कनेक्टिव्हिटी जी आहे ती कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी देखील डिजिटल साक्षरता अत्यंत महत्त्वाची आहे. कारण सोशल मीडियासारखी अत्यंत प्रभावशाली असलेली कम्युनिकेशन्स माध्यमं जी आहेत ती जन्माला आलेली आहेत आणि या माध्यमांच्या मदतीने आपल्याला अत्यंत वेगवान पद्धतीने इतरांशी संवाद साधता येतो, समाजाशी स्वतःला जोडून घेता येतं. आणि या गोष्टी जर प्रभावीपणे करायच्या असतील तर आपल्याकडे डिजिटल साक्षरता जी आहे ती डिजिटल साक्षरता असणं गरजेचं आहे. आता ही डिजिटल साक्षरता कुठून प्राप्त करणार? तर डिजिटल साक्षरता प्राप्त करण्याचे अनेक मार्ग आहेत. त्याच्यापैकी काही महत्त्वाचे जे मार्ग आहेत ते महत्त्वाचे मार्ग म्हणजे आज डिजिटल साक्षरतेचे नॉलेज देणारे अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्म वेगवेगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ यूट्यूब, गुगल, किंवा जे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आलेले आहेत, सोशल मीडिया असतील, तर या वेगवेगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर काही पाठ्यक्रम जे आहेत ते पूर्णपणे मुक्तपणे उपलब्ध आहेत. जर आपल्याला डिजिटल साक्षरता प्राप्त करायची असेल तर या मुक्त व्यासपीठाचा वापर करून शिकता येईल किंवा काही पेड कोर्सेस देखील आहेत. अत्यंत कमी पैशामध्ये ऑनलाईन पेड कोर्सेस आहेत, यांच्या माध्यमातून आपल्याला डिजिटल साक्षरता करता येईल. दुसरा उपाय सांगितला जातो की नियमित सराव, कारण काही गोष्टी माणूस अनुभवाने शिकतो. कारण आपल्याकडे जी डिजिटल उपकरणं आहेत त्यांचा जर आपण नियमित पद्धतीने वापर केला तर आपला सराव होईल आणि आपोआप आपण डिजिटली साक्षर होऊ. जसं लहान मुलं सरावाच्या माध्यमातून मोबाईल शिकतात तसं आपणही नियमित मोबाईल वगैरे वापरायला सुरुवात केली, टॅबलेट वगैरे वापरायला सुरुवात केली तर हळूहळू या उपकरणाचा आपल्याला सराव होईल. तसंच ज्यांच्याकडे डिजिटल नॉलेज आहे त्यांची मदत घेणं, मग आपले शिक्षक असतील, मित्र असतील, सहकारी असतील, कुटुंबाचे लोक असतील किंवा एखादा डिजिटल साक्षरतेबद्दलचा तज्ज्ञ व्यक्ती असेल त्याची मदत घेऊन देखील आपल्याला डिजिटल नॉलेज जे आहे ते डिजिटल नॉलेज प्राप्त करता येईल. याशिवाय डिजिटल तंत्रज्ञानासंदर्भात बातम्या असतील, ब्लॉग असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ऑनलाईन ऑफलाईन साहित्य असेल याचं वाचन करून याचा अभ्यास करून देखील आपल्याला डिजिटल साक्षरता जी आहे ती डिजिटल साक्षरता प्राप्त करता येऊ शकते. म्हणजे साधारणतः हे जे मी चार मार्ग सांगितले या चार मार्गाच्या माध्यमातून डिजिटल साक्षरता जी आहे ती डिजिटल साक्षरता ही प्राप्त करता येऊ शकते. आता डिजिटल साक्षरतेच्या प्राप्तीच्या मार्गामध्ये अडथळे काय आहेत? कारण जगभर जरी मोठ्या प्रमाणावर डिजिटल युगाचा प्रसार झालेला असला तरी अजूनही डिजिटल साक्षरतेच्या किंवा प्रसाराच्या मार्गामध्ये अनेक अडथळे आहेत. सर्वात पहिला अडथळा आहे तांत्रिक असमानता. कारण जे विकसित देश आहेत अशा देशांमध्ये डिजिटल साधनांचा अत्यंत वेगाने त्याचा प्रसार जो आहे तो प्रसार झालेला आहे. या उलट अविकसित देश आहेत, विकसनशील देश आहेत, यांच्यामध्ये यांचा एवढा अजून प्रसार झालेला नाही. म्हणून एक प्रकारची तांत्रिक असमानता निर्माण झालेली आहे आणि ही जी तांत्रिक असमानता आहे याच्यामुळे देखील डिजिटल साक्षरता मिळण्यामागे अडचणी तयार होतात. दुसरा महत्त्वाची समस्या किंवा अडथळा आहे पायाभूत सुविधांचा अभाव.
कारण डिजिटल साक्षरता ही विकसित करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामधले जे संसाधन आहेत त्याच्यासाठी ज्या पायाभूत सुविधा पाहिजे, लाईट पाहिजे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर पाहिजे, हार्डवेअर पाहिजे, तर यांची उपलब्धता मोठ्या प्रमाणावर कमी आहे. विशेषतः जे मागासलेले देश आहेत, अविकसित देश आहेत, या देशांमध्ये अशा ज्या सुविधा आहेत या सुविधांचा मोठ्या प्रमाणावर अभाव आहे आणि सुविधांचा मोठ्या प्रमाणावर अभाव असल्या कारणाने डिजिटल साक्षरता निर्माण करण्याच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होतात. तसंच शेवटचा अडथळा त्याने सांगितला आहे की स्वामित्व. कारण डिजिटल साक्षरतेसाठी आवश्यक असलेले हार्डवेअर आहेत, सॉफ्टवेअर आहेत, यांचे पेटंट हे विकसित देशांमध्ये रजिस्टर केलेले आहेत. म्हणून अनेक सॉफ्टवेअर, हार्डवेअर किंवा या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असलेली जी माहिती आहे ती कॉपीराईट किंवा पेटंट ॲक्टच्या आत येत असल्या कारणाने जर आपल्याला ते वापरायचं असेल तर ज्या व्यक्तीकडे किंवा ज्या देशाकडे त्या सॉफ्टवेअरचं, हार्डवेअरचं पेटंट असेल त्यांना वापरण्यासाठी फी द्यावी लागते आणि त्याच्यामुळे फ्रीमध्ये आणि मुक्त पद्धतीने हे डिजिटल प्लॅटफॉर्म वापरता येत नसल्या कारणाने विशेषतः जे मागासलेले देश आहेत, अविकसित देश आहेत, तर या देशांमध्ये लोकांपर्यंत डिजिटल साधनं पोचवणं शक्य होत नाही आणि डिजिटल साधनं वापरण्याची संधी त्यांना मिळत नाही. त्याच्यामुळे अशा देशांमध्ये आजही डिजिटल साक्षरता जी आहे ती डिजिटल साक्षरतेचं अत्यंत कमी प्रमाण आहे. त्याच्यामुळे डिजिटल साक्षरता निर्मितीमध्ये अनेक अडथळे येत आहेत. तर या पद्धतीने डिजिटल साक्षरता म्हणजे काय, डिजिटल साक्षरता प्राप्त करण्यासाठी काय काय केलं पाहिजे, डिजिटल साक्षरतेचे पैलू कोणते आहेत आणि डिजिटल साक्षरतेच्या मार्गामध्ये कोणकोणते अडथळे आहेत, या मुद्द्यांची चर्चा जी आहे ती चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा.